हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या व माझ्या परिवाराकडून सगळ्यांना अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. हा ब्लॉग आहे मंगळवारच्या सकाळचा. तर उठल्या उठल्या देवाचं नाव घ्यायचं, आपल्या दोन्ही हातांनी डोळ्यांना स्पर्श करायचा, देवाचं नाव घ्यायचं, सूर्यनारायणाला, धरती मातेला नमस्कार करायचा आणि इथूनच आपल्या दिवसाची छान अशी सुरुवात होते. रुद्रांशची शाळा असते, त्याच्यामुळे मी तर लवकर उठते, पण सगळेच झोपलेले असतात आणि आठपर्यंत रुद्रांशला उठवून घेते. आणि निधी बघा कशी झोपलेली आहे, एकदम घड्याळीच्या काटेसारखी रात्रभर फिरत असते, पाय कुणीकडे आणि डोका कुणीकडं असंच असतो तिचा रात्रभर हाल. आणि आजच्या दिवशी वाण वाटायचा होता, म्हणजे आम्हाला मंगळवारी वाण वाटायचं होतं, मुलांची लूट पण करायची होती आणि परत थोडं पण जर आपण आपण एक दोन लोकांना जरी बोलवलं तरीसुद्धा भरपूर तयारी करावी लागते. आणि आम्हाला लूट, हळदी कुंकू आणि वाण पण वाटायचं होतं, त्याच्यामुळे आज म्हटलं जरा फरशी वगैरे साफ करूया, घराला पण जरा स्वच्छ करूया, याच्यासाठी पटापटा काम करायचे होते. परत मी मकर संक्रांतीच्या दिवशी चिवडा बनवली नव्हती, म्हणजे मला तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे. तर आज चिवडासुद्धा बनवून घेणार आहे, त्याच्यामुळे पटपट पटपट घरातली कामं उरकून घ्यायची. परत रुद्रांशला आपण शाळेतून आणायला जावं लागेल आणि कार्यक्रम थोडं पण आपण करायचं असलं तरीसुद्धा तयारी करावीच लागते. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तर दिसतेच की आमच्याकडे एक छोटीशी मुलगी आहे, तर ती आहे माझी पुतणी आणि मला तिचं पण लोट करायचं आहे. तर तिच्यासाठी नवीन कपडे आणले आणि असं पण आम्हाला नवीन कपडे कधीतरी घ्यावंच लागले असते. आणि तिच्या मम्मीनं मम्मीने पहिल्यांदा लूट केली तिची, आता ती सोळा महिन्याची आहे, तर कशाला एका वर्षासाठी खंड पडायचं म्हणून ह्या वर्षी मी तिचं इथेच लूट करणार आहे, रुद्रांशचं आणि तिचं. रुद्रांशचे चार लूट झाले, कमीत कमी पाच तरी लूट करायचं असं म्हणतात, म्हणून आता ह्या वर्षी एक लूट करून घेणार, म्हणजे पाच लूट होऊन जाणार. तर याच्यानंतर केलं नाही केलं तरी फरक पडत नाही, म्हणजे नाहीच करायचं इथून. तर निधीचं आणि रुद्रांशचं या दोघांचंही आज लूट करून घेते आणि चिवडा पण बनवून झालेला आहे माझा. आणि आत्ता बघा लूट आणि वाण वाटायची तयारी, तर थोडंसं आपलं डेकोरेट केलेलं आहे.
आणि रांगोळ्या वगैरे तर टाकायचं म्हटलं, पण ती बाजूवाल्या ताईची मुलगी पण रांगोळी पुसते आणि आमची निधीसुद्धा रांगोळी पुसते. हळदी कुंकू वाण वाटायला मी अशी तयार झालेली आहे, एकदम साधी सिंपल. माझा मेकअप असाच असतो कधी पण. आणि ही खण साडी आहे, ऑनलाईन घेतलेली, खूप छान अशी साडी आहे. एकदा रुद्रांशचा वाढदिवस होता, चौथा वाढदिवस, त्यावेळेस घातली होती आणि आत्ता बघा खूप दिवसातून अशी घातलेली आहे. आणि बघू शकता छान असा लुक दिसतो, नथ घातलेली आहे आणि कानातले जरा आर्टिफिशियल मोठे मोठे झुमके असे घातलेले आहेत. हिरव्या बांगड्या, छान असा दिसतो आहे लुक. वाण वाटायला हळदी कुंकूसाठी माझ्या पण ओळखीचे कमीच आहेत आणि बाजूवाली किरायावाली आहे त्यांच्या पण ओळखीचे कमीच आहेत. तर आम्ही म्हटलं दोघी मिळून करूया, म्हणून बाहेर पोर्चमध्येच आम्ही वाण वाटायचं ठरवलं आणि तिथेच बसायची व्यवस्था केली. मुलांचं लूट पण तिथेच करणार आणि हळदी कुंकू पण तिथेच करणार आम्ही. म्हणजे आपापल्या घरात करून तरी काय करणार. तिचे पण तेच आहेत वाण घेणारे आणि माझेसुद्धा तेच आहेत वाण घेणारे. आणि आमच्या म्हणजे आम माझ्या दोघा मुलांचा आणि तिच्या एका मुलीचा असा आमच्या तिघांचाच लूटचा कार्यक्रम होता. वरचा मुलगासुद्धा पाच वर्षाचा आहे, पण त्याचे पाच लूट झाले म्हणतात, त्याच्यामुळे त्यांनी केलं नाही. मी पण ह्या वर्षी करते रुद्रांशचं लूट, समोरच्या वर्षी नाही करत, म्हणजे होऊन जाणार त्याचे पाच वर्ष. आणि बाजूवाल्या ताईचं माहेर इथे जवळच आहे, दोन तीन किलोमीटरवर. तर तिने आपल्या आईला, मामी वगैरे त्यांचे असे पाच सहा पाहुणे त्यांचे आले होते. माझ्या तर कुणीच नाही आले आणि येऊ पण नाही शकत, कारण आमचे भरपूर लांब आहेत. नुसतं हळदी कुंकूसाठी किंवा लूटसाठी काही एवढ्या लांबून येऊ नाही शकत. तर जे माझ्या ओळखीचे होते त्यांना मी बोलवलं, पण जे ओळखीचे आहेत ते तर आलेच नाही, कारण आपण ज्या दिवशी म्हटलं त्या दिवशी काही येत नाही, कारण बरेच लोक आपापल्या घरीसुद्धा कार्यक्रम ठेवतात, इकडे तिकडे गेलेले असतात किंवा वेळेवर त्यांना वेगळी कामं आलेली असतात, त्याच्यामुळे. तर बस ते ताईचे आलेले होते, तिचे नातेवाईक ते आणि घराच्या आजूबाजूचे आमचे घरमालक वगैरे असे मिळून आमचे झाले तरी चौदा पंधरा बाया झाल्या. म्हणजे झालं आमचं वाण वाटून, छान असा कार्यक्रम झाला वाणचा. आणि मुलांनासुद्धा आम्ही तिघी मुलांना रांगेतच बसवलं. ज्यावेळेस ते बोरन्हाणचे ते आपण टाकतो ना, जे काही चॉकलेट वगैरे टाकतो आपण डोक्यावरून, त्यावेळेस एका एकाला केलं, पण ओवाळणी, पाय धुवायचं ते सगळं तिघांचं एकासोबतच केलं. मंगळवारच्या दिवशी ना सगळ्याच लोकांनी, आमच्या आजूबाजूच्या लोकांनी एका दिवशीच वाण वाटायचा कार्यक्रम ठेवला. आमच्या घरमालकांच्या इथे पण त्याच दिवशी होता. आम्ही दोघींनी पण, म्हणजे भाडेकरू लोकांनी आम्ही दोघींनी पण त्याच दिवशी आणि बाजूच्या ताईंनी पण त्याच दिवशी, एकाच दिवशी लूट वाण वाटायचं हे सगळं कार्यक्रम एकाच दिवशी होतं. त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत आम्हाला मग नंतर काही वेळ मिळाला नाही. छान असं लूट करायला डेकोरेट करतात, मुलांना सजवतात, मुकुट बिकूट बाजूबंद वगैरे हे सगळं दागिने वगैरे घालवून देतात. पण माझ्या मुलांना लहानपणापासूनच तो काढून फेकत होता, त्याच्यामुळे मी कधी घेतलंच नाही. घेतलं होतं एकदा, पण तो फेकत होता म्हणून मग त्याच्यानंतर मी कधी लावलंच नाही. आणि निधीसाठी पण ह्या वर्षी आहे, एकदा एकच वर्ष आहे आता माझ्याकडे, ह्याच वर्षी आहे म्हटल्यावर मी काही तिच्यासाठी पण नाही घेतलं. नुसतं असं साधं सिंपल नवीन कपडे घालून दिले आणि मुलांना बसवले. बाजूच्या ताईने आपल्या मुलीला छान असं मुकुट बिकुट दागिने वगैरे घालून घेतले होते. पण मुलांना कसे किरकिर किरकिर करतात, ते रुततात की काय माहीत नाही. तिची पण मुलगी अशी किरकिर करत होती, रुततात की काय काय माहीत. आमच्याकडे लूटच म्हणतात. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काही काही म्हणतात, बोरनान वगैरे असं काही म्हणतात शब्द. रीतिरिवाज जवळपास सारखंच असतात, पण शब्द जरा वेगवेगळे वापरतात. तर आमच्याकडे लूट म्हणतात. एक एक करून तिघांचं पण लूटचा कार्यक्रम झाला. पहिले त्यांच्या मुलीचा झाला, मग रुद्रांशचा, मग निधीचा, तिघांचा पण झाला. आणि यांचे व्हिडिओज नाही काढले. जेव्हा मी माझ्या मुलांचे लूट केले त्यावेळेस व्हिडिओज नाही काढले. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. छान असा कार्यक्रम झाला. चॉकलेट वगैरे आपण टाकतो मुलांच्या अंगावरून, मिठाई चॉकलेट वगैरे असतात, ते तर बरेच असे पदार्थ असतात जे लहान मुलांना आवडतात. ते उचलायला मुलांना इतकी मज्जा येते, खूप मज्जा येते, त्याच्यामुळे ते गोंधळ करतात. आणि आता इथे आहे हळदी कुंकू. ती ताई पण हळदी कुंकू लावलं. त्याच्यानंतर मी पण हळदी कुंकू लावून आमचं वाण पण वाटून झालं. वाण वाटायचा कार्यक्रम पण झाला. आता जेवढी तयारी आपण करतो तेवढीच तयारी आपल्याला उचलायला पण लागते. जेव्हा तयारी करतो त्यावेळेस त्यावेळेस काही वाटत नाही, पण तेवढीच तयारी उचलायला वेळ लागते. आता झाली संध्याकाळ. सगळं हळदी कुंकू घेऊन आम्ही जिथं जिथं जायचं तिथे तिथे जाऊन आलो. त्याच्यानंतर बांगड्या घातल्या होत्या, त्या बांगड्या काढून ठेवल्या व्यवस्थित. मुलं खात आहेत चिवडा इथे संक्रांतीचा. आणि इथे बघा भांडे वगैरे घासायचे आहेत माझे, तर सगळे भांडे खाली करून ठेवले, नंतर घासणार. जेवढी तयारी केली आपण तेवढी मोडायला पण वेळ लागतो. फुलं चांगलीच होती, फुलं बाजूला काढून ठेवली. आणि जे उचललेलं होतं म्हणजे लूटच्या वेळेस, हे बघा छोटे होतं आपण त्यावेळेस असे पिपरमेंट होते. आता तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे पिपरमेंटच म्हणायचे. ते आहेत बघा, बऱ्याच दिवसानंतर दिसले ते चॉकलेट. आणि वाण वाटलेलं ते गोळा झालेलं आहे. वाण घेतलेलं वाटलेलं सगळं गोळा झालेलं आहे. तर वाणामध्ये काय काय भेटलं बघा. दोन टोपल्या झाले, हे स्टीलचे प्लेट आहेत, चम्मच आहेत. मी सुद्धा चम्मचच वाटला. एक डझन चम्मच आणले होते आणि एक डझन मी लाल कलरचे जे बाऊल आहेत चायनीज वगैरे खायचं ते घेतले होते. तर हा झाऱ्यासुद्धा मला वाणामध्ये भेटला. तर आमच्याकडे ना वाणामध्ये असेच सामान देतात जे आपल्याला उपयोगी पडतील रोजच्या याच्यामध्ये, म्हणजे असे उपयोगी पडणाऱ्याच वस्तू देतात, जेणेकरून की आपण त्या वस्तू उपयोगात आणू.
वाणामध्ये आमच्याकडे बघा कोणते कोणते धान्य देतात. गहू, वाटाण्याची शेंग, वालाची शेंग, गाजर, बोरं, लाकोरीची शेंग अशा देतात वाणामध्ये धान्य आमच्याकडे. तर संक्रांतीमध्ये हे धान्याचंच नवीन धान्याचं प्रतीक म्हणून अशा वस्तू म्हणजे धान्य देत असतात. आणि आपण जे काही आपण वाण घेतो ते असं द्यायचं, असं करतात आमच्याकडे वाण वाटतात. बस आता महिला मंडळांचा चार पाच दिवस हा वाण वाटायचाच कार्यक्रम. वाणाच्या निमित्ताने छान असे प्रत्येक महिला जी वाण वाटते ती प्रत्येक बाई मस्त अशी सजून धजून रस्त्याने फिरतानाच दिसणार तुम्हाला वाण घ्यायला, इकडे तिकडे चिवडा खायला, लाडू खायला. आणि इथे केलेला आहे मी तिळगुळ, तीळ आणि गूळ असा बारीक मिक्सरमधून काढला. एकदम बारीक पण नाही, बारीक एकदम बारीक पण ते व्यवस्थित वाटत नाही. थोडंसं असं दरदडीत असलेलं ना तेच तिळगुळ छान वाटते. आणि मी संक्रांतीला बनवली होती तिळगुळाची चिक्की. तिळाचा लाडू बनवणार होती पण ते काही बनवलं नाही, नंतर बनवेन कधीतरी. तर अशा चिक्की बनवल्या होत्या. मुरमुऱ्याचे लाडू तर माझ्या आईनेच आणून दिले होते मागे, तर तेच आहेत. आणि चिवडा म्हणजे आमच्याकडे चिवडा, मुरमुऱ्याचे लाडू, तिळाचे लाडू नाही बनवले तरी चालते, पण मुरमुऱ्याचे लाडू, चिवडा हे मस्ट आहेत, हे तर बनावेच लागतो. आणि तिळाचे पण लाडू, चिक्की, तिळगुळ हे तर बनावंच लागतो संक्रांतीला. आणि वाटायसाठी इतका बनवला होता मी तिळगुळ, पण तिथून काही एवढा गेला नाही, थोडंफारच खातात. खाऊन खाऊन पण सगळे कंटाळतात, तिळगुळ खायला कंटाळा करतात. आणि हे बघा वाण वाटायला असे बाऊल घेतले होते मी एक डझन. खूप छान असे आहेत. आपण याच्यात इडली वगैरे पण खाऊ शकतो, इडली सांबार खाऊ शकतो, चायनीज खायला वगैरे छान असे बाऊल आहेत हे. एक डझन घेतले होते, पण आधी मी चम्मच वाटून घेतले, त्याच्यानंतर म्हटलं मागे पुढेसाठी नंतर हे असे बाऊल ठेवले. तर एवढा वाण माझ्याकडे गोळा झाला. जसं आपण देतो, ज्या बायांना बोलवतो तर त्या पण आपल्याला बोलावतात. मग असं करून करून आपल्याकडे पण गोळा होतो आणि आपला पण वाण म्हणजे पचतो, म्हणजे देतो आपण त्यांना. हे बघा अशा पद्धतीने आमच्याकडे वाण वाटायचा आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि डेकोरेट वगैरे तर कमी जास्त करतात, आम्ही केलंच नव्हतं, मुलं पुसतात वगैरे म्हणून. आणि बाहेरच हळदी कुंकू वाण वाटायचा कार्यक्रम केला, छान वाटला आम्हाला. आता डेकोरेट तर बरेच लोक खूप छान छान पण करतात, आम्ही काही केलं नाही.